हॅलो लवली यूट्यूबर्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाच्या कुरवड्याची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला वाटत असतील या गव्हाच्या वगैरे कुरवड्या आहेत, पण असं काहीही नाही आहे. या जे आहेत भगरीच्या कुरवड्या आहेत. पाहून वाटत नसलं तरीसुद्धा अगदी डिटेलमध्ये रेसिपी मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला थोडंसंही स्किप न करता एंडपर्यंत पाहायला आणि त्याचबरोबर जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तळूनसुद्धा तुम्हाला दाखवतीये, हे पहा, चौपट ते पाचपट भगरीच्या कुरवड्या फुलतात आणि अगदी पांढऱ्या शिपट तयार झालेल्या आहेत. तर या रेसिपीसाठी सर्वात आधी आपल्याला 1 कप भगर लागणार आहे. यालाच आपण वरई असं सुद्धा म्हणतो. या भगरीला जे आहे स्वच्छ करून घ्यायचं आहे. बाजारातून आणलेल्या भगरीमध्ये काही वेळेला खडे किंवा घाण वगैरे असते, त्यामुळे याला पाकडून आणि निवडून व्यवस्थित घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे, जेणेकरून भगर जी आहे पूर्णपणे याच्यामध्ये भिजली जाईल आणि हाताने अगदी बुडापर्यंत पाणी जाईल, यामुळे व्यवस्थित मिक्स करून आता याला आपण रात्रभर भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजली की भगर जी आहे अगदी व्यवस्थित फुगते आणि त्याच्यानंतरच आपण याच्या कुरवड्या करणार आहोत. एक प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि या भगरीला मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. भिजून झाल्यानंतर हे पहा, भगरीची जेवढी पण घाण आहे ती वर आलेली आहे आणि शिवाय भगर जी आहे ती अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता या भगरीला आणखीन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून भगरीमध्ये जेवढी पण घाण असेल किंवा काही वेळा भगरीला किडे वगैरे होऊ नये यासाठी औषध मारलेले असतात, त्यामुळे हे जे पाणी आहे ते व्यवस्थित आपण या भगरीला धुवून घ्यायचं आहे. आता याच्यावरचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि हीच प्रोसेस आणखीन 2 वेळा मी रिपीट करणार आहे, जेणेकरून भगरीचा जो आंबट वास आहे तो पण कुरवड्यांना येणार नाही आणि ज्यावेळेस तुम्ही कुरवड्या तयार कराल त्यासुद्धा एकदम पांढऱ्या शिपट अशा तयार होतील. याच्यामध्ये जेवढी पण घाण आहे ती निघून जाईल. तर साधारणपणे 3 वेळा ही प्रोसेस मी करून घेतलेली आहे. आता ही भगर जी आहे पांढरी शिपट तुम्हाला दिसत असेल. आता हिला आपण मिक्सरच्या एखाद्या जारमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि त्या एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. जसं इडलीचं बॅटर वगैरे आपण तयार करतो किंवा डोसाचं बॅटर तयार करतो तशाच पद्धतीचं या ठिकाणी भगरीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी दाखवते. आणि भगरीमध्ये थोडंसंही पाणी बारीक करत असताना घालायचं नाही आहे. ऑलरेडी या भगरीला भरपूर असं पाणी आहे. रात्रभर भिजत असल्यामुळे ही भगर बारीक होण्यासाठी सुद्धा जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांमध्येच भगर जी आहे मिक्सर जारला अगदी बारीक अशी पेस्ट तयार होते. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडंसुद्धा तुम्हाला दाखवतीये. हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये याची बारीक अशी पेस्ट तयार होते. आता तुम्हाला ही पेस्ट कशी तयार झालेली आहे ते सुद्धा दाखवत आहे.
पेस्ट व्यवस्थित झाली का नाही हे चेक करण्यासाठी या ठिकाणी हे पहा, चमच्यानी एक तरी पेस्ट तुम्ही खाली जेव्हा घालाल तेव्हा अगदी इझिली ज्यावेळेस बॅटर पडेल त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे, अशा पद्धतीचं अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. अगदी घट्टसुद्धा नाही किंवा एकदम पातळसुद्धा नाही. आणि तरीसुद्धा तुम्हाला समजत नसेल तर चमचा अशा पद्धतीने उलटा करायचा आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने एक लाईन मारायची आहे. ही लाईन जर एकत्र झाली नाही किंवा बॅटर जे आहे चमच्यावरून ओघळून पडत नसेल म्हणजे बॅटर अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे असं समजून घ्यायचं आहे. आता यानंतर जाड बुडाचं एक जर्मनचं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून बुडामध्ये भगर वगैरे चिटकणार नाही. ज्यावेळेस आपण याला शिजायला ठेवू त्यावेळेस बुडामध्ये पीठ जे आहे चिटकून घेणार नाही. आणि त्यानंतर ज्या मेजरिंग कपने आपण भगर मोजून घेतलेली आहे त्याच मेजरिंग कपने 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1/4 कप पाणी जे आहे आपण मिक्सर जारमध्ये जे भगरीचं पीठ चिटकलेलं आहे ते काढण्यासाठी याचा वापर करणार आहोत. तर हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये जे पाणी घेतलेलं आहे ते गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ज्यावेळेस याला उकळी येईल त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये बॅटर घालून घेणार आहोत. त्याआधी याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ वगैरे घालून घेऊयात. तर साधारणपणे 1 ते 1.5 चमचा मीठ या ठिकाणी पुरेसं होतं. चवीप्रमाणे तुम्ही तुमच्या अंदाजाने या ठिकाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर साखरेच्या खडे एवढे 4 ते 5 या ठिकाणी तुरटीचे खडे घेतलेले आहेत. तुरटीच्या खड्यानेच भगरीचं पीठ जे आहे अगदी पांढरं शिपट या कुरवड्यात तयार होतात. त्यानंतर चिमूटभर या ठिकाणी बेकिंग सोडा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे papad खार वगैरे असेल तर त्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता, पण ज्यावेळेस papad खारचा वापर करताय त्यावेळेस मीठ जे आहे थोडंसं प्रमाण त्याचं कमी करायचं आहे, कारण papad खार जे आहे ऑलरेडी ते खारट असतं. जर याच प्रमाणामध्ये तुम्ही मीठ वापरलं तर कुरवड्या ज्यावेळेस तयार करचाल त्यावेळेस त्या कुरवड्या ज्या आहे खारट होण्याची शक्यता असते. आता या ठिकाणी पाण्याला जे आहे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एकदम खदखदून उकळी आली की गॅस जे आहे अगदी लो फ्लेमवर करायचा आहे आणि लो फ्लेमवर करून एका हाताने आपण बॅटर घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमचा हलवायचा आहे, नाहीतर या बॅटरच्या लगेचच गुठळ्या होतील आणि त्या गुठळ्या फोडायला खूपच जास्त मेहनत लागेल. त्यामुळे सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही पीठ घालताय त्यावेळेसच चमचा जो आहे तो हलवून हलवून या सर्व गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आणि जरी गाठी झाल्या तरीसुद्धा घाबरायचं कारण नाही. हे पीठ तुम्ही जर मिक्सरच्या भांड्याला लावून घेतलं तर सर्व गाठी फुटल्या जातात आणि ज्यावेळेस तुम्ही पीठ साच्यामध्ये घालताय त्यावेळेस थोड्याशाही कुरवडी घालायला तुम्हाला मेहनत लागणार नाही. आता पीठ जे आहे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. उरलेलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपण जे पाणी साईडला ठेवलं होतं ते पाणी घालून आपण पूर्ण भांड्याचं पीठसुद्धा काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता 2 मिनिटांसाठी याच्या सर्व गुठळ्या अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहेत आणि एकदा जर का गुठळ्या सर्व फोडून झाल्या की आपण याला टोपण लावून साधारणपणे 10 ते 15 मिनिटं हे पीठ शिजू द्यायचं आहे.
अगदी 10 मिनिटांमध्येच पीठ जे आहे अगदी घट्ट असं पीठ तयार होतं. टोटल जे टायमिंग आहे पीठ शिजण्यासाठी टोटल अर्धा तास आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण कुरवड्याचं वगैरे पीठ शिजवून घेतो तशाच पद्धतीने हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. जर कुकरला वगैरे लावलं तर 3 शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट असं पीठ तयार होतं, पण सुरुवातीलाच मग पाणी तुम्हाला वाढवून घालावं लागेल. आता 10 मिनिटानंतर 10 मिनिटं टोटल मी पीठ जे आहे प्लेट लावून शिजवून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता अगदी घट्ट असं पीठ झालेलं आहे. आता याच्यामध्ये वरून आणखीन पाणी घालायचं आहे, त्यासाठी या पातेल्यावर जी प्लेट ठेवतोय त्याच्यामध्येच आपण पाणी घालून घेणार आहोत. तर या पिठाला थोडंसं व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर याच्यावर जी प्लेट आपण ठेवतो त्याच्यामध्येच पाणी घालून 2 ते 3 मिनिटांमध्ये पाणी जे आहे प्लेटमध्ये अगदी व्यवस्थित गरम होतं. नाही म्हणलं दुसऱ्या एखाद्या पातेल्यामध्ये तुम्ही आणखीन एक माप पाणी जे आहे ते गरम करून घेऊ शकता. तर मी पाणी 2 स्टेपमध्ये याच्यामध्ये ॲड करते. ॲट अ टाईम पाणी ॲड न करता अर्धा कप सुरुवातीला ॲड करणार आहे आणि त्याच्यानंतर आणखीन अर्धा कप याच्यामध्ये ॲड करणार आहे. या प्रोसेसमुळे पिठाच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत आणि पीठ जे आहे शिजायला एकदम इझी जाईल. तर अर्धा कप पाणी या ठिकाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर याला पिठाबरोबर व्यवस्थित चमच्याने हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिटं याला व्यवस्थित हलवायचं आहे. भगरीचं पीठ जे आहे ज्यावेळेस शिजतं त्यावेळेस पाणी वगैरे मिक्स करायला काहीही मेहनत लागत नाही. या ठिकाणी पाहू शकता अगदी 2च मिनिटांमध्ये याच्यामध्ये घातलेलं पाणी जे आहे ते पूर्णपणे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि पिठाच्या गुठळ्यासुद्धा होत नाहीत. अगदी परफेक्ट असं पीठ शिजतं. आता अर्धा कप पाणी मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आणखीन एकदा प्लेट लावून याचं पाणी आपण घालून शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी पीठ शिजले का नाही हे चेक करण्यासाठी हातामध्ये असा पिठाचा गोळा घेतला की हे पीठ हाताला चिटकणार नाही तोपर्यंत आपण हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता या पिठाचा व्यवस्थित गोळा सुद्धा होत नाहीये आणि पीठ जे आहे हाताला खूपच जास्त चिटकत आहे. त्यामुळे आणखीन 10 मिनिटं या पिठाला आपण शिजवून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस पीठ शिजवताय त्याच वेळेस या प्लेटमध्ये आणखीन अर्धा कप पाणी मी या ठिकाणी ओतून घेतलेलं आहे. तर टोटल सुरुवातीपासून 2.25 कप पाणी आपल्याला या पिठाला शिजवण्यासाठी लागलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त सुद्धा पाणी घालायचं नाहीये, नाहीतर ज्यावेळेस तुम्ही कुरवड्या कराल त्यावेळेस वाळल्यानंतर त्या कुरवड्या तुटण्याची शक्यता असते. आता हे सुद्धा पाणी अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्या पिठामध्ये मी हे पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एकदा चमच्याने जसं आपण सुरुवातीला पीठ मिक्स केलं होतं तशाच पद्धतीने हे पीठ मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस मी पीठ मिक्स करते तुम्ही पाहू शकता अगदी इझिली पाण्याबरोबर पीठ जे आहे मिक्स होत आहे आणि या पिठामध्ये कुठेही लम्स, गुठळ्या किंवा गाठी वगैरे झालेल्या नाही आहेत. आणखीन 10 मिनिटं या पिठाला आपण शिजवून घ्यायचं आहे.
तर टोटल सुरुवातीपासून आपल्याला अर्धा तास हे पीठ शिजवण्यासाठी लागत आहे. अर्धा तासानंतर हे पहा, या ठिकाणी पीठ जे आहे अगदी व्यवस्थित वाफलेलं आहे, याला छान अशी चमक आलेली आहे आणि या ठिकाणी आणखीन 2 मिनिटांसाठी मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण पीठ जे आहे थोडंसं खाऊनसुद्धा चेक करू शकता, नाही म्हणलं तर आणखीन याचा गोळा वगैरे होत असेल तर तसंसुद्धा चेक करू शकता. आता प्लेट लावून 5 मिनिटं आणखीन शिजवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे पहा एकदम घट्ट असं पीठ झालेलं आहे. सुरुवातीला अर्धा तास आणि त्याच्यानंतर आणखीन 5 मिनिटं मी याला शिजवलेलं होतं, कारण याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश मला वाटत होता आणि त्यानंतर पाण्याचा हात घेऊन याला अशा पद्धतीने गोळा जर केला तर अगदी इझिली जर गोळा तयार होत असेल म्हणजे हे पीठ अगदी छान असं शिजलेलं आहे. हे पहा किती छान असा गोळा याचा तयार होत आहे. जसं गव्हाचं वगैरे चीक शिजतं तशाच पद्धतीचं पीठ या ठिकाणी शिजून तयार झालेलं आहे. आता याला प्लेट लावून पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या कुरडईच्या सोऱ्यामध्ये हे पीठ घालून अशा पद्धतीने ज्या पण साईजच्या कुरवड्या तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने त्या साईजच्या कुरवड्या घालून घ्यायच्या आहेत आणि 2 दिवस कडक उन्हाला किंवा सावलीमध्ये 3 दिवस फॅनच्या हवेला या कुरवड्या आपण वाळवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी सर्व कुरवड्या मी घालून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला दाखवते, अगदी मोठ्या मोठ्या साईजच्या मी कुरवड्या घातलेल्या आहेत आणि 3 दिवस सावलीमध्ये वाळवून झाल्यानंतर हे पहा अगदी पांढऱ्या शिपट अशा कुरवड्या तयार झालेल्या आहेत. गव्हाच्या वगैरे कुरवड्या जसं आपण तयार करतो तशाच पद्धतीच्या कुरडया तयार झालेल्या आहेत. अगदी दगडासारख्या घट्ट झालेल्या आहेत, कुठेही तुटून पडलेल्या नाही आहेत किंवा याला चिरा वगैरे सुद्धा पडलेल्या नाही आहेत. आता आपण याला फ्राय करून सुद्धा पाहणार आहोत. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि अगदी कडक असं तेलामध्ये आपण या कुरवड्या तळून घ्यायच्या आहेत. जसं आपण गव्हाच्या वगैरे कुरडया तयार करतो तशाच पद्धतीने या सुद्धा कुरडया फ्राय करायच्या आहेत. हे पहा अगदी 4 पट ते 5 पट या कुरडया फुलतात, एकदम पांढऱ्या शिपट तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम पांढऱ्या शिपट अशा उपवासाच्या भगरीच्या कुरवड्या तयार झालेल्या आहेत.